पण शितावर माताच्या परीक्षा पटो की अरे बाब्या बाब्या कशाला नुसता करतो चालेवर की तुझ्या बापानं कसा बाहेर काढला का बाहेर काढलं आणि कसा बाहेर काढू का नाही त्याला त्याला कारण पाहिजे ते एवढे साखळा दंड आहे एवढं सगळे सुरक्षा असताना बाहेर कसा काढला पण चांगला प्रश्न आहे अशा आमच्या या पोरी या दोन दोन कॉलेजच्या पोरी त्यात एकमध्ये पौर्मीमध्ये बाहेर गेले सास सोडून बाहेर जायचं नाही की दुषाही आता ही चुकी नाही जस्ट आपण सांगायचं पण सांगितलं तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या देवता का हा सास भरायला त्या साताऱ्यातून बाहेर जायचं आहे काही काम असलं तरी तुम्ही गेला हरकत नाही पुन्हा एकदा सांगतो हे नाही चूक नाही आणि तुम्हाला सल्ला दे एक बाकी मला स्पर्धा करावी आणि मी तर ज्या काही साखर नंतर ते योग ने ने तर योग पहिले तुटले आणि बाप्पाने बाहेर काढला बाप्पाने बाहेर काढल्यानंतर सुनील लोणे माऊली अंत लोक पाहू सारख्या गाण्याचे आभंगाचे गायक आहेत जो मिलियन मध्ये गेलेले आहे आणि अशा आमचे कुरवाले शाहीर सुनील लोणे माऊलीकडून दोनशे रुपयाचं पाठवशी धन्यवाद तर ती बाहेर काढताना बाळेंद्र माऊली योग पाहिजे ते दे साखा दंडा बाजूला झाले आणि श्री कृष्णाला पहिली बसली त्या कारागृहात जन्मतात वाजवली आणि त्याच्या नुसार सगळे सुरक्षा रक्षा झोपले होते आणि त्यानुसार माझ्या बापाने बाहेर काढला का काढला तुझ्यासारखे अशा कैद नारी ना सोळा सहस्त्र नारी ना ना। त्यांना मुक्ती ना देण्यासाठी माझ्या बापानं त्या कृष्णाला बाहेर काढला तुमचा भाग झालेला आहे तरी पण एक चालले आपल्याला काही चालले वगैरे जमत नाही लोकडे बाबा तुम्ही सुनावले गावठी आपण गावठीच मानू आता भातून मातो तरी लोकांना आवडतात गावठी बोलून गावठी गाव गेले हा पंधरावा कार्यक्रम परमेश्वर गावठी बरोबर आहे अरे माहिती का झोपून काय गपोरी गोशी ग आणि हे माझ्या गोष्टी पाय आता बाप्पा ना भाग काढून आता मी गोकुळात आलोय आता गोकुळचा वाट बे का करेल आता तुम्ही याचा थोडासा भाग द्या एकच मागा संदीता ग्रुप या सोन शहरामध्ये मातोशी अक्षय कदम माउलीचं नाव घालून गेलं धन्यवाद एवढ्या का काय तुमच्या दुधाच पाणी की पाण्यात मला समज तुमच्या दुधाच्या पाणी some of i समज <imitation>